नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण कुरकुरीत खुसखुशीत बटाटा कटलेट कसे बनवायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. बटाटा कटलेट बनवण्यासाठी इथे मी मोठ्या आकाराचे असे 3 बटाटे घेतलेले आहेत. आता आपण याची साल काढून किसून घेऊया. आता बटाट्याची साल काढून झालेली आहे, तर बटाटा असा धरायचा आणि मोठ्या किसणीनं असा किसून घ्यायचा. बटाटा आपला आता किसून झालेला आहे, तर आता याला 2 ते 3 पाण्यानं स्वच्छ धुवून घेऊया. हे पहा, 3 ते 4 पाण्यानं धुतलेलं आहे. तर आता आपण याला सगळं याच्यातलं पाणी काढून घेऊया. बटाट्याच्या किसमधलं आता सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. तर आता कटलेटचं पीठ तयार करण्यासाठी लागणारे मसाले पाहूया. इथे मी 1 वाटी बेसन घेतलेलं आहे. मी फक्त एकच पीठ वापरलेलं आहे बेसनचं. तुम्हाला जर दुसरं त्याच्या व्यतिरिक्त दुसरं वापरायचं असेल तेही तुम्ही वापरू शकता. इथे कोथिंबीर घेतलेली आहे आणि इथे एकदम छोटं पाव चमचा असं मिरेपूड घेतलेली आहे आणि पाव चमचा खाण्याचा सोडा आणि अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ आणि इथे मी लाल मिरच्या अशा 2 अशा कापून घेतलेल्या आहेत. याच्या जागी तुम्ही हिरवी मिरचीही वापरू शकता किंवा लाल मिरची पावडरही वापरू शकता. आणि इथे मी अर्धा चमचा ओवा आणि अर्धा चमचा जिरे आणि आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. आता आपण कटलेटचं पीठ मिक्स करूया. त्याच्यात सर्वात आधी हळद आणि मीठ घालूया आणि हळद मीठ सगळ्या किसाला मिक्स करून घ्यायचं. हळद आणि मीठ सगळं बटाट्याच्या किसाला मिक्स झालेलं आहे. तर आता आपण हे सगळे मसाले याच्यात घालूया. सगळे मसाले घातलेले आहेत, तर सगळे मसाले मिक्स करून घेऊया. आता सगळे मसाले बटाट्याच्या किसला असे मिक्स झालेले आहेत. तर आपण आता याच्यात आवश्यकतेनुसार बेसन वापरूया. आणि हे कटलेटचं पीठ तयार करण्यासाठी पाण्याची गरज अजिबात लागत नाही. बटाट्याच्या किसाला मीठ टाकल्यामुळं पाणी सुटतं. कटलेटचं पीठही आपलं तयार झालेलं आहे मळून. हे पहा, अशा प्रकारे जास्त बेसनचा वापर करायचा नाही, जेवढा आपल्या आवश्यकतेनुसार लागेल तेवढा बेसनचा वापर करायचा. कढईत तेल तापत ठेवलेलं आहे. तर आपल्याला ज्या आकाराची हवी त्या आकाराचा असा गोळा घ्यायचा आणि अशी टिक्की करून घ्यायची. जेवढ्या आकाराची हवी तेवढ्या आकाराची अशी टिक्की बनवून घ्यायची. आणि हे पहा, ही अलगद अशी निघते आणि अशी तेलात सोडायची.
कटलेट चांगलं आपलं एका अंगानं तळलेलं आहे, तर आता असं पलटून घेऊया. आणि ते तळलेलं कसं थोडंसं तळलं की असं तेलावर तरंगतं. आणि हे असंच थोडं आलटपलट करून मस्त कुरकुरीत रंगावर आपण तळून घेऊया. टिक्की आपली मस्त तळलेली आहे. हे पहा, टिक्की आपली तळलेली आहे, तर आता आपण ती काढून घेऊया. टिक्की आपली तळून झालेली आहे. हे पहा, टिक्की आता आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.